Palghar जिल्ह्यातील मनोर बोईसर रस्त्यावर कन्हैया बबलू दोन नंबरचे धंदे जोमात, गुन्हे शाखा गेली कोमात. अधिक माहिती अशी की पालघर जिल्ह्यातील बोईसर तालुक्यातील मनोहर हललू येथे काही महिन्यांपूर्वी कन्हैया डांबर चोर, लोखंड चोर, केमिकल चोर याचा मोठा अड्डा होता. तो स्थानिक पोलिसांनी उद्ध्वस्त केला. आता त्याने बबलू राहणार नाशिक, कन्हैया गुजरात दोघांनी मनोहर येथे रस्त्यावर व रणजित या तिघांनी डांबर, लोखंड, केमिकल, डिझेल हा धंदा जोमात चालू केला. या हॉटेलवर 2 महिन्यापूर्वी स्थानिक पोलिसांनी धंदा बंद करण्याचा आदेश दिला होता, परंतु पालघर जिल्हा गुन्हे शाखेचे हप्ते गोळा करणारा पोलीस यांनी परवानगी दिल्याचं बोललं जात आहे. म्हणून बेकायदेशीरपणे या ठिकाणी दोन नंबरचा धंदा जोमात, गुन्हे शाखे अधिकारी गेले कोमात. आपल्या कर्तव्यावर कसूर ठेवून हप्ते घेऊन हा धंदा इथे जोमात चालू आहे. यावर स्थानिक पोलीस प्रशासन देखील कारवाई करू शकत नाही, कारण त्यांना जिल्ह्यातून परवानगी मिळाल्याचं बोलले जात आहे. म्हणून पालघर जिल्हा पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी यावर कारवाई करणार का, यांना तडीपार करणार का? या ठिकाणी खुल्या महाधंदा चालू असून रुळाच्या बाजूला व तसेच बबलू हा नाशिकहून येतो, दादागिरी करतो, उद्धट बोलतो, म्हणून त्याने आतापर्यंत अनेक धंदे दोन नंबरचे केले असून त्यावर पालघर जिल्हा पोलीस अधीक्षक, नाशिक जिल्हा पोलीस अधीक्षक हे देखील अपयशी ठरले आहेत. म्हणून बबलू, कन्हैया, रणजित यांच्यावर गुन्हे दाखल करून तसेच त्यांना हद्दपार करावे अशी मागणी वाहन चालक मालक करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.